राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी दिली गणेश मंडळांना भेट. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा अध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मिरज शहर व पूर्व भागातील विविध गणेश मंडळांना भेटी दिल्या. या दौऱ्यात त्यांनी श्री गणरायाची आरती करून मंडळातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव दबडे यांनी विधानसभा क्षेत्रात सातत्याने संपर्क मोहीम सुरू ठेवली आहे. गणेश उत्सवाच्या निमित्ताने झालेल्या भेटीदरम्यान त्यांनी मंडळ कार्यकर्त्यांना पक्षाची ध्येयधोरणे समजावून सांगितली. तसेच मंडळांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. गणेश मंडळांच्या भेटीबरोबरच दबडे यांनी ग्रामस्थ व तरुणांसोबत संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. राष्ट्रवादी पक्षाची विचारधारा आणि योजनांचा लाभ तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवणे हेच आमचे उद्दिष्ट असून मिरज पूर्व भागात पक्ष अधिक मजबूतीने उभा राहत आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरील कार्यकर्त्यांचा विश्वास दृढ झाल्याचे दबडे यांनी सांगितले.